नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज पंचवीस जानेवारी सायंकाळचे सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. पण त्यापूर्वी तुम्हा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. सर्वात प्रथम जर आपण पाहिलं की काल दिवसाचं तापमान कसं होतं, तर सोलापूरसारख्या ठिकाणी तापमान चौतीस पस्तीस अंश सेल्सिअसवर पोहोचलेलं आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्रात, दक्षिणेकडील मराठवाड्यात सुद्धा तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास आहे. कोकणातही हळूहळू तापमान वाढ होते, म्हणजे किनारपट्टीच्या या ठिकाणी मा माप मोजलं जाते, त्यामुळे किनारपट्टीला तर अजून वाढ झाली नाही. मात्र कोकणाच्या अंतर्गत भागांमध्ये तापमान पस्तीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळते. मराठवाडा विभागात तापमान तीस ते बत्तीस, विदर्भात सुद्धा तापमान बत्तीस अंश सेल्सिअस ते चौतीस अंश सेल्सिअस दरम्यान पाहायला मिळते. राज्याच्या अति उत्तरेकडील भागांमध्ये मात्र तापमान थोडंसं कमी आहे, अठ्ठावीस ते तीस अंश सेल्सिअस दरम्यान तापमान पाहायला मिळते. बाकी सरासरी तुलनेत जर पाहिलं तर राज्यात जे काय तापमान आहे ते नेहमीपेक्षा अधिकच आहे. थंडीचं बोलायचं झालं तर थंडी अजून कमी होऊ लागलेली आहे, कारण सांगितलं की पूर्वेकडचे वारे वाहत आहेत, बंगालच्या उपसागरातून हे वारे थेट येत असल्यामुळे राज्यात विशेष थंडी नाही. सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर मध्य महाराष्ट्रात सरासरीहून खूप जास्त प्रमाणात तापमान वाढलेलं आहे. विदर्भात सरासरीहून तापमान अधिक आहे. मराठवाड्याच्या दक्षिण भागातही तापमान सरासरीहून अधिक किंवा कोकणातही तापमान सरासरीहून अधिक पाहायला मिळतंय. सध्याची वारे स्थिती जसं आपण पाहिलं की पूर्वेकडून वारे येत आहेत, जसे की बंगालच्या उपसागरातून अशा प्रकारे राज्यात वारे पोचत आहेत, त्यामुळे हे वारे थोडेसे उबदार आणि बाष्पयुक्त असल्यामुळे राज्यात विशेष थंडी जाणवत नाहीये आणि हवामान सध्या तरी कोरडं आहे. मात्र येत्या काही दिवसात वातावरणात बदल होताना दिसतोय. त्याच्या अजून अपडेट्स अजून क्लिअर झाल्या नाहीत, पण जशा क्लिअर होतील तसं तुम्हाला कळवूच. तसेच उद्या रविवार आहे, साप्ताहिक अंदाजसुद्धा मिळेल, त्यातही त्याच्याबाबतच्या काही अपडेट्स ताज्या आल्याच तर त्यासुद्धा आपण कळवू. बाकी उद्या थंडीसुद्धा राज्यात जी काय आहे, बऱ्याच ठिकाणी तापमान चौदा अंश सेल्सिअस म्हणजे मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ तापमान चौदा ते सोळा अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळेल. कोकण किनारपट्टीला हेच तापमान अठरा ते वीस अंश सेल्सिअस आणि किनारपट्टीपासून थोड्याशा दूरच्या भागात सोळा ते अठरा अंश सेल्सिअस दरम्यान तापमान पाहायला मिळू शकते. म्हणजे थंडीचं झालं. आणि दिवसाचं तापमान जर पाहिलं तर दिवसा उन्हाचा कडाका हा कोकणाच्या अंतर्गत भागांमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. तापमान छत्तीस सदतीस अंश सेल्सिअसपर्यंत राहील. तसेच सोलापूर सारख्या भागांमध्ये सुद्धा तापमान छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. राहिलेल्या राज्यातील बऱ्याचशा भागांमध्ये तापमान तेहतीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून थोडंसं त्याच्या आसपास पाहायला मिळण्याची शक्यता आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.